यावेळी टायमिंग इव्हनिंगचे 5 वाजलेले आहेत. म्हणजे आज मी बाहेर गेलेले होते आणि घरी येता येता मला खूप लेट झाला, म्हणजे 5 वाजलेलेच होते. आल्यानंतर फ्रेश झाले, पूर्ण घरात झाडू मारली आणि अगोदर मी भाज्या सगळ्या धुवून ठेवत आहे. म्हणजे तुम्ही म्हणत असता की तुम्ही भाजी धुवत नाही आहे का, तर आल्यानंतर सगळ्या भाज्या मी धुवून सुकून फ्रीजमध्ये ठेवून देते. म्हणजे आणण्यासाठी जितकी मेहनत घेतो ना घरात, म्हणजे फ्रीजमध्ये लावून ठेवण्यासाठी तितकीच मेहनत घेतली पाहिजे, तेव्हाच ते 8 दिवस तरी व्यवस्थित राहतात. तर सगळ्या भाज्या धुवून झालेल्या आहेत, ताटलीमध्ये भरून ठेवलं आणि नंतर मी फॅनच्या हवेला टाकणार आहे, म्हणजे पाणी पूर्ण ते हडकलं जाईल आणि मग मी भरून ठेवणार आहे. आणि इकडे मी आता करत आहे खिचडीची तयारी. तर तांदूळ घेतलेले आहेत आणि तांदूळ 2-3 पाणी स्वच्छ धुवून यामध्ये पाणी टाकून ठेवणार आहे थोडा वेळ आणि जी बाकीची तयारी आहे ते करून घेते. म्हणजे खिचडीचं थोडंसं तामझाम असतं, सगळ्या भाज्या वगैरे आपल्याला तयार करून घ्यायच्या असतात. परत रात्रीचा स्वयंपाक मला करायचा आहे. म्हणजे आज उपवासाचा दिवस, गुरुवार आहे आज. तर दही खाल्लेलं आहे आम्ही, मी आणि दिनेशच्या पप्पा, त्यांनाही दहीच दिलेलं होतं. मी पण दहीच खाऊन घेतलं. म्हणजे आज फ्रूट वगैरे काही आणलेले नव्हते, मी पण नव्हते घरी, बाहेर गेलेली होते, हळदी कुंकाला गेलेली होते, त्यानंतर हॉस्पिटलला गेलेली होते. कारण मला शिंका येतात दिवसभर, मॉर्निंगला म्हणजे पहाटे 5 वाजता सुरू होतात आणि दिवसभर ते शिंका येतच असतात. त्यामुळे म्हणजे नेमकं काय झालेलं आहे त्यामुळे मी दाखवण्यासाठी गेलेले होते. तरी पण डॉक्टरांनी काही सांगितलेलं नाही, फक्त टॅबलेट दिलेले आहे, इंजेक्शन दिलेले आहेत, घेतलेले बघूया 2-3 दिवसाच्या गोळ्या दिलेल्या आहेत, ते झाल्यानंतर परत या सांगितलेले आहेत. तर बघूया आता काय सांगतात. तर इकडं वटाणा सोलून घेतलेला आहे मी, लसूण सोलून घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवी मिरची, सगळ्या भाज्या बारीक चिरून घेते. <laughs> म्हणजे जे टोमॅटो आहे, बटाटो आहे, सगळं बारीक चिरून घेत आहे. आणि इकडं अद्रक लसणाची पेस्ट बनवून घेऊ. म्हणजे खिचडी बनवायचं म्हणलं की ही सगळी आपल्याला तयारी करायची असते, मग त्यानंतर स्वयंपाक वगैरे मला बनवायचा आहे. पण दिनेशचे पप्पा येण्या अगोदर मी सगळी तयारी करून ठेवते. म्हणजे इथं आरती करतो आम्ही ते जाण्या अगोदर, म्हणजे शैवांची आरती सकाळी पूजा वगैरे झालेली आहे, तर यावेळेस आरती करतो आणि हे जातात तिकडं मंदिराकडे. मग त्यांच्यासाठी सगळं पॅकिंग, म्हणजे तिथे गेल्यानंतर दस्ती सगळं हे सगळं लागतं, ते सगळं अगोदरच मी पॅक करून ठेवते, कारण आल्यानंतर खूप घाईगडबड असते आणि जास्त वेळ थांबणार नाही. त्यामुळे ना येईपर्यंत मी सगळं आवरून ठेवत असते. पण थोडंसं लवकर मी सुरुवात केलेली आहे, म्हणजे 5-5:30 वाजताच मी सुरुवात केलेली आहे आज प्रसाद बनवण्यासाठी. तिकडं कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे, बटाटा घेतलेला आहे आणि बटाटे बघा आता नवीन येत आहेत, खूप छान. म्हणजे मी येते वेळेस घेऊन आले ते भाज्या, सगळ्या भाज्या खूप छान ताज्या फ्रेश आहेत. टोमॅटो, बटाटा, हिरवी मिरची मी आणलेली नाही, अगोदरचीच आहेत, एक दोन त्यामधले लाल पण झालेले आहेत. तर इकडे सगळ्या भाज्या मी चिरून घेतलेल्या आहेत आणि हे जे भाज्या मी धुवून ठेवलेले आहेत, टोमॅटो, बटाटा, त्यामध्ये गवारची शेंग, हे सगळं मी आणलेलं आहे. ते मला फॅनच्या हवेला टाकायचं आहे, नंतर टाकणार आहे. अगोदर मी खिचडीची तयारी पूर्ण करून घेते. तर इकडं वर एक पातेलं दिसत आहे, खाली एक, म्हणजे <laughs> दुधाचे पातेले आहेत दोन्ही पण, कालचं दूध आजचं दूध दोन्ही दूध आहे. ते विचार केला खवा बनवून ठेवलेला आहे, त्याचं गुलाबजामुन वगैरे मी काही बनवलेलं नाही आहे. मला लाडू बनवायचे होते तर मी लाडू बनवलेले आहेत. आणि जे बाकीचं दूध आहे म्हणजे 2 दिवसाचं, याचा पण खवाच बनवायचा विचार होता. म्हणजे खूप दिवस झालं गुलाबजामुन खायची इच्छा होत आहे, पण खवा ना थोडाफारच होता म्हणून मी बनवलेलं नव्हतं. पण यावेळेस ना म्हणजे 1-2 दिवसाचं दुधाचा खवा बनवून ठेवते आणि परत आणखीन 2 दिवसाचा खवा बनवून ठेवते. म्हणजे पूर्ण 2-3 लिटरचं जर आपण खवा बनवलं तर बऱ्यापैकी होतं ते आणि गुलाबजामुन होतील. म्हणजे खाल्ल्यानंतर आपलं मन तृप्त व्हावं तसं तरी बनावं. कमी कमी बनवलं खाल्ल्यासारखं होतच नाही, म्हणून मी 2-3 लिटर दुधाचं पूर्ण खवा बनवणार आहे आणि गुलाबजामुन बनवणार आहे. तर इकडं मी खिचडी कशा पद्धतीनं बनवते प्रत्येक वेळी शेअर करत असते. तर इकडं कुकरमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि खडे मसाले पण टाकलेले आहेत. म्हणजे प्रसादाची खिचडी आहे, दररोजची जी रेग्युलर आपल्या घरची असते त्यामध्ये मी जास्त मसाले टाकत नाही, एकदम साधी सिंपल असते. कारण त्यामध्ये मी तेजपत्ता हे ते टाकेन तर थोडा तर त्याचा जास्त फ्लेवर येतो आणि यांना आवडत नाही म्हणून मी टाकत नाही आहे. पण आज प्रसादाची बनत आहे त्यामुळे मी खडे मसाले पण टाकले, 2 तेजपत्ते, 3-4 लवंग टाकलेले आहेत. नंतर मी अद्रक लसणाची पेस्ट टाकली, परतून घेतलेला आहे. हलकासा कलर चेंज होऊ लागला की त्यामध्ये मी जी भाजी आहे ते टाकले. म्हणजे भाजी आपण आवडीप्रमाणे ॲड करू शकता, जसं की हिरवी मिरची तर आहेच, बटाटा, टमॅटो, गाजर, वटाण्याच्या शेंग म्हणजे वटाणे, <laughs> हिरवे वटाणे म्हणजे जे ताजे फ्रेश वटाणे येत आहेत ते टाकलेले आहेत. आणि सुके मसाले पण ॲड केलेले आहेत, हळदी पावडर, धना पावडर, बिलकुल थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे कारण आपण हिरवी मिरची ॲड केलेली आहे. परतून घेतलेला आहे. नंतर यामध्ये मी तांदूळ टाकलेले आहेत. म्हणजे तांदूळ 15 मिनिट आरामात भिजलेले आहे जोपर्यंत की मी बाकीची तयारी करत होते. तर जेव्हाही खिचडी बनवायची तांदूळ एक 15 मिनिट भिजत ठेवायचे आणि मग खिचडी बनवायला घ्यायची. खूप छान अशी मऊसूत आणि मोकळी खिचडी बनवून तयार होते. म्हणजे हे मसाले भातच तुम्ही म्हणू शकता, मी खिचडी म्हणत असते. म्हणजे आता नॉर्मल आपलं बोलणं असतं, जास्त बोलण्याला मी हे करत नाही. तर हे मसाले भात म्हणलं तरी पण काही हरकत नाही. खिचडी म्हणजे कशी असते ना, म्हणजे आता बनवण्याची पद्धत थोडीशी वेगवेगळी असते. खिचडी कशाला म्हणली जाते ना, मी भरपूर ठिकाणी बघितलेलं आहे. त्यामध्ये खूप सारी मुगाची डाळ आणि तांदूळ, जे मोठा तांदूळ होतो ते टाकून एकदम पातळसर अशी खिचडी बनवतात, त्याला म्हणलं जातं. पण हे जे मी बनवत आहे याला पुलाव किंवा मसाले भात असं म्हणलं जातं, तर तेच बनत आहे. पण मी एकदम साधी सिंपल भाषा मी त्याला खिचडी म्हणत आहे. तर हे सगळं टाकलं, थोडा वेळ फोडणीमध्ये तांदूळ टाकून परतून घेतलं, पाणी टाकलेलं आहे, मसाला टाकलेला आहे, थोडासा गरम मसाला जे घरी बनलेला आहे, सुहाना मसाला टाकला, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून मी टोपण लावलेलं आहे कुकरचं. म्हणजे कुकरला 2 शिट्या झाल्या की एकदम परफेक्ट मसाले भात बनून तयार होतो. आणि तोपर्यंत मी बाकीची थोडंफार आवरलेलं आहे, म्हणजे सवळं दस्ती हे सगळं कवरमध्ये टाकून ठेवलं. परत दीपक लावण्यासाठी म्हणजे तिथे गेल्यानंतर दीप प्रज्वलित करतात, तर तेल, वाती, धूप हे सगळं मी कवरमध्ये पॅक केलेलं आहे. तर हे झालेलं आहे सगळं आवरावर. आता तोपर्यंत कुकरला पण 2 शिट्या झालेल्या आहेत, बघू शकता एकदम परफेक्ट हा मसाले भात बनून तयार झालेला आहे. पण एक असतं ना, जेव्हा आपण कुकरमध्ये बनवतो त्यावेळेस सगळे मसाले वर येतात, कारण यामध्ये ऑप्शन नसतं आपल्याला. आपण पातेल्यामध्ये वगैरे वगैरे बनवलं तर 1-2 वेळा चमचा पण फिरवू शकतो त्यामध्ये आणि मसाले पण छान एकजीव होतात. पण यामध्ये तितका ऑप्शन नसतं, कारण ते टोपण निघतच नाही.
तर 2 शिट्या झाल्यानंतर मी काढलं तर सगळे मसाले वरती आलेले होते. छान मिक्स केलेलं आहे मी आणि डब्यामध्ये पॅक केलं. तोपर्यंत दिनेशचे पप्पा आलेले होते. तर यांच्या आंघोळ वगैरे झालेले आहे. म्हणजे <laughs> गुरुवारी 2 वेळा आंघोळ होते, मॉर्निंगला आणि इव्हनिंगला. म्हणजे इव्हनिंगला आल्यानंतर आंघोळ वगैरे होते. मग इथं आम्ही आरती करतो आणि मग असे साईबाबांच्या मंदिराला जातात. तर यांचं आवरून दिलेले हे गेलेले आहेत आणि जोपर्यंत की येतात तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते. <laughs> म्हणजे आज सकाळपासून <laughs> म्हणजे काही आज खाल्लेलं नाही, फक्त दही घेतलेलं आहे. आणि तसं तर बाहेर वगैरे म्हणजे वेळ कसा गेला अजिबात कळलेलं नाही आजच्या दिवशी, कारण सगळी कामं आवरली आणि मी बाहेर गेले होते आणि 5 वाजताच घरी आलेले आहे. <laughs> म्हणजे भरपूर येरझाऱ्या झाल्या. घरी असतो तर घरची कामं आवरत तितकं काही हे वाटत नाही, पण बाहेर गेल्यानंतर <laughs> मात्र वेळ कसा जातो कळत नाही, कारण कुणीतरी घटतात आपल्याला कधी नाही ते बाहेर निघतो. मग सगळ्यांशी बोलत बोलत जाण्यासाठीच मला 1 तास लागलेला होता गॅरेजला. मग तिथून मी तिकडं दोघा तिघांच्या घरी हळदी कुंकाला गेलेली होते, परत दवाखान्यात. मग घरी येता येता 5 वाजलेले होते मला. आल्यानंतर ही सगळी कामं आवरायला मी सुरुवात केली. तर इकडं मी अगोदर बनवत आहे भाजी. तर कढई ठेवली आहे गॅसवरती, तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलं आणि मसाला डब्यामधले मसाले पण संपले. तर संग संग ही पण कामं आपली होतच असतात. तर हळदी पावडर काढलेला आहे आणि लाल मिरची पावडर पण संपलेले आहे. तर अगोदर मी इकडं भाजी करून घेते. तर मोहरी जिरं छान चटकल्यानंतर यामध्ये मी लसणाची पेस्ट टाकलेली आहे. जिरं पण संपलेलं होतं ते पण मी काढून घेतलेलं आहे. लसूण टाकलं, परतून घ्यायचं आहे. हलकासा लसणाचा कलर चेंज होऊ लागला की यामध्ये हळदी पावडर, धना पावडर टाकायचा आहे. परतून घेतलेला आहे आणि यामध्ये टाकायची आहे शिजवलेली गवारची शेंग. म्हणजे गवारची शेंग निवडून मी शिजत ठेवलेली होती. तर छान मऊ शिजल्यानंतर ते शेंग आपल्याला तडक्यामध्ये टाकायची आहे. अशा पद्धतीने ही गवारची भाजी बनवली, खूप छान टेस्टी बनते. म्हणजे अगोदर तडका देऊन नंतर शिजवलं तरी पण चालतं, पण अशा पद्धतीने जे आहे ना ते टेस्ट खूप छान येतो भाजीला. तर इकडं ही गवारची शेंग टाकलेली आहे आणि परतून घेतलेलं आहे. आणखी मी मसाले किंवा लाल मिरची पावडर टाकलेलं नाही आहे. थोडा वेळ मी असंच फोडणीमध्ये परतून घेतलेलं आहे, म्हणजे फोडणीचा टेस्ट छान येतो यामध्ये. नंतर यामध्ये लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडासा मसाला, म्हणजे आवडीप्रमाणे आपण गरम मसाला किंवा जे मसाला आपल्या घरी म्हणजे यूज होतो तो टाकायचा आहे. मी फक्त सुहाना मसाला टाकत असते, कारण त्याचा जास्त असा वास पण येत नाही आणि तितकं म्हणजे हे नाही आहे. म्हणजे असं म्हणलं जातं की गरम मसाला वगैरे रेग्युलर भाजीमध्ये टाकू नये. तर इकडं हे सगळे मसाले टाकले, परतून घेतलेलं आहे आणि थोडा वेळ कमी गॅसवरती मी भाजी शिजवून घेतली. म्हणजे अगोदरच गवार आपण शिजवून घेतलेली होती, त्यामुळे जास्त वेळ लागलेला नाही आहे. कमी गॅसवरती थोडा वेळ ठेवला मी, तर भाजी म्हणून तयार झालेली आहे. कुकरला भात पण लावला, वरण पण केलेलं आहे. तर हे सगळं झालं. आता मी बनवत आहे खीर. म्हणजे खूप दिवस झाले मी खीर बनवलेली नाही आहे आणि <laughs> गोड हे माझं फेवरेट आहे. तर म्हणला स्वीटमध्ये खीर बनवूया. तर इकडं मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि इकडच्या बर्नरवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी घेतलं 2 ते 3 चमचे तूप घेतलेलं आहे. हे घरचं बनलेलं तूप आहे, म्हणजे थोडंसं जास्तच लालवट झालेलं होतं, पण खूप छान असं कडलेलं आहे, छान असा वास येत आहे. तिकडं सेवाई मी तुपामध्ये परतून घेतलेली आहे, बघू शकता हलकासा कलर चेंज झालेला आहे. आता यामध्ये मी टाकलेलं आहे उकळतं दूध.
आणि छान मिक्स करून घेतलेला आहे आणि शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि भाज्या मी इकडं उचलून ठेवलेल्या आहेत, नंतर मी सगळ्या फ्रीजमध्ये लावून ठेवणार आहे, पण अगोदर मी इकडं शेवायची खीर बनवत आहे. तर शेवया टाकल्या, थोडा वेळ मी मिक्स करून घेतलं आणि इकडं मी घेतलेले आहे आता कस्टर्ड पावडर. या खिरीमध्ये मी कस्टर्ड पावडर ॲड करणार आहे. खूप छान टेस्ट येतो याचा, म्हणजे खूप छान फ्लेवर येतो. तर इकडं 1 ते 1.5 चमचा छोट्या चमच्याने मी कस्टर्ड पावडर घेतलेला आहे आणि यामध्ये थोडंसं गार दूध किंवा गार पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, एक बेटर तयार करून घ्यायचं आहे. कारण आपण डायरेक्टच कस्टर्ड पावडर या खिरीमध्ये टाकलं तर त्याच्या गुठळ्या बनतात, ते व्यवस्थित मिक्स होत नाही. म्हणून अगोदर मी इकडं हे एक बेटर तयार करून घेतलेलं आहे आणि हे या शेवयामध्ये टाकून शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे छान फ्लेवर येतो, खूप छान टेस्टी खीर म्हणून तयार होते. तर इकडं हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि अगोदर मी खिरीमध्ये इकडं साखर ॲड करत आहे. तर इकडं मी छोट्या वाटीने 1 वाटी मी साखर घेतलेली आहे, म्हणजे आवडीप्रमाणे साखर आपण कमी जास्त करू शकता. मी कमी प्रमाणातच टाकलेली आहे. छान मिक्स करून घेऊया. साखर विरघळली की म्हणजे इकडं शेवाई शिजून तयार झालेली आहे दुधामध्ये. नंतर मी साखर टाकली, छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर खीर बनून तयार झालेली आहे. आता यामध्ये ॲड करूया कस्टर्ड पावडर आणि थोडा वेळ कमी गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे अगोदर आपल्याला थोडीशी पातळ वाटत होती, पण जसं मी कस्टर्ड पावडर टाकला आणि मिक्स केलं ना, छान अशी थिक खीर बनून तयार झालेली आहे आणि फ्लेवर पण खूप छान येतो यामध्ये कस्टर्ड पावडरचा. तर टाकून आणि कलर पण चेंज झालेला आहे. तर छान मी मिक्स करून घेतलं आणि कमी गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये टाकूया विलायची पावडर. तर 1 ते 1.5 चमचा मी विलायची पावडर ॲड केली आणि यामध्ये तडका वगैरे म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणत असते प्रत्येक वेळी, खिरीला मेन तडका म्हणजे सगळे ड्रायफ्रूट तुपात तळून यामध्ये टाकायचं. खीरला म्हणजे छान लागते खीर. पण यामध्ये मी कस्टर्ड पावडर ॲड केलेलं आहे, त्यामुळे मी कसलीच यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. एकदम साधे सिंपल पण खाण्यासाठी खूपच चविष्ट खीर बनून तयार झालेली आहे. नंतर विलायची पावडर टाकलं, मिक्स केलं, झाकून ठेवलेलं आहे. खीर बनून तयार झालेली आहे. आता पटकन मी बनवून घेते भाकरी. म्हणजे हे सगळं करेपर्यंत ना रात्रीचे 8:30-9 वाजतच आहेत. आता दिनेश, दिनेशचे पप्पा सगळेजणच येतील, तोपर्यंत मी भाकरी करून घेते. ताकही मला करायचं आहे, म्हणजे यावेळी ताक पिऊ नये असं म्हणतात, पण दिनेशच्या पप्पांचं आणि दिनेशचं दोघांना बिना ताकाचं जेवण पूर्ण होत नाही. तर ताकही मी करून ठेवलेलं आहे आणि इकडं भाकरी पण पूर्ण तयार झालेल्या आहेत. म्हणजे जास्त नाही बनवल्या, कमीच बनवल्यात, कारण रात्रीचं जेवण म्हणजे जास्त स्वयंपाक बनवलं तर खपत नाही यावेळेत, त्यामुळे कमी कमीच केलेलं आहे. तर बनलेलं आहे सगळ्या ज्वारीच्या भाकरी. तर झालेलं आहे सगळं. आणि इकडं तवा जे आहे ना जास्त वेळ गरम राहतो, लोखंडी तवा आहे. तर दुधाचं पातेलं उचलून मी ठेवलेलं आहे. आणि इकडं खीर बघू शकता तुम्ही, एकदम छान अशी खीर म्हणून तयार झालेली आहे. यामध्ये जे कस्टर्ड पावडर मी टाकलेलं आहे त्याचा फ्लेवर खूप छान येत आहे. तर आता दिनेश आलेला आहे अगोदर, तर दिनेशला इकडं मी जेवायला वाढत आहे. तर इकडं खिचडी बनवली, म्हणजे एक मसाला भात बनवलेला होता आणि थोडासा पांढरा भात पण आहे, ते पण घेतला. इकडं गवारची भाजी आहे आणि टॅमॅटोची चटणी मी केलेली होती, म्हणजे टॅमॅटो, हिरवी मिरची आणि कांदा ही मिक्स चटणी बनलेली आहे. त्यानंतर मी तडका दिलेला आहे. खूप छान टेस्टी चटणी म्हणून तयार झालेली आहे. नंतर वरण पण केलेलं आहे. तर हीच आहे आजची जेवण थाळी. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण जेवण करायला गरमागरम जेवण थाळी.
तयार आहे. आणि हो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा की कसे वाटतात तुम्हाला माझे व्हिडिओ. तर इकडे दिनेशला अगोदर मी जेवायला वाढलेला आहे आणि हे पण आलेले, तर आता आमच्यासाठी जेवायला वाढून घेऊया. तर आमचं जेवण खाणं झालं, रात्री भांडी कोणी सगळी क्लीन करूनच मी झोपलेली होती. आता ही मॉर्निंगची वेळ आहे, तर पूर्ण घरात झाडू मारली, जीही माझी पारशी काम होती ती सगळी आवरलेली आहेत. आणि अगोदर मी इकडे बनवत आहे भाजी, म्हणजे थोडंसं लवकरच मी करत आहे आजकाल स्वयंपाक, कारण दिनेश लवकर कॉलेजला जातो, त्यामुळे जी हे असतं ना स्वयंपाकाचं ते मॉर्निंगला लवकरच मी सुरुवात करत असते. तर आज मी वरण न बनवता आज मी हरभऱ्याची घाटून भाजी करत आहे. खूप छान ही भाजी बनवून तयार होते. म्हणजे भरपूर वेळा मी तुम्हाला म्हणलेले आहे की हरभऱ्याची भाजी मी बनवत असते, पण सेर मी आज करत आहे. म्हणजे ही हरभऱ्याची भाजी मला अर्चनानं आणून दिलेली होती. <laughs> म्हणजे शेतामध्ये जेव्हा हिरवा हरभरा असतो ना छोटा छोटा, त्याचे शेंडे शेंडे तोडले जातात आणि ते उन्हाला टाकून त्याचा चुरा करून ठेवायचा. आणि भाजी ना खरंच बघा खूप छान फ्लेवर येतो याचा. तर इकडं भात पण मी बनवत ठेवलेला आहे तिकडच्या बर्नरवरती आणि इकडे मी भाजी करत आहे. तर इकडे लसूण घेतलेला आहे, म्हणजे एक 10-12 पाकळ्या मी लसूण वाटून घेतलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं लसूण टाकलं, <laughs> कोथिंबीर टाकलेली आहे, परतून घेतलेले आहे. आता टाकूया सुके मसाले. तर थोडीशी हळदी पावडर आणि थोडासा धना पावडर टाकलेला आहे. परतून घेतलं, फोडणी तयार झालेली आहे. यामध्ये पाणी टाकलेलं आहे अगोदर साधं, नंतर मी चिंचेचं पाणी जे आहे ना ते टाकलेलं आहे. मिक्स करून घेतलं, नंतर टाकूया आता यामध्ये हिरवी मिरचीचा फ्लेवर छान येतो, पण हिरवी मिरची मी वाटलेली नाही आहे, त्यामुळे लाल मिरची पावडर टाकलेली आहे, कारण यावेळी घाई गडबड खूप होती मला. <laughs> तर लाल मिरची पावडर टाकली, चवीपुरतं मीठ टाकलं आणि थोडीशी मी शेंगदाणे टाकले आणि हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. म्हणजे हरभऱ्याची डाळला मी कुकरला 1-2 शिट्या देऊन घेतलेली आहे, म्हणजे छान अशी शिजलेली आहे, किंवा भिजू घालून टाकलं तरी पण चालतं, पण मॉर्निंगला तितका वेळ नव्हतं की डाळ भिजत ठेवेल, म्हणून मी कुकरला लावलेली होती. ती डाळ टाकलेली आहे, शेंगदाणे टाकलेले आहेत आणि जोपर्यंत की या पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत इकडं हरभऱ्याची भाजी आणि यामध्ये थोडंसं बेसन टाकून मी मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे जास्त घेतलेली नाही आहे. छोट्या वाटीने 1 वाटी हरभऱ्याची भाजी आहे, त्याला छान चोळून घेतलं आणि त्यामध्ये 1-2 जे काड्या होत्या ना ते पण काढलेलं आहे. आवडीप्रमाणे यामध्ये आपण कसुरी मेथी पण टाकू शकता थोडीफार, त्याचा पण फ्लेवर छान येतो. पण मी तर फक्त हरभऱ्याची भाजी आणि बेसन टाकलेलं आहे आणि उकळत्या पाण्यात टाकून शिजवून घेतलं.